माझा breakup झालाय.
ओ
काजू बोलतात मले टकल्या बोलतात तुले.
हम्म. जय Maharashtra public and welcome to my new blog तर माझ्या मागे बघतच असणार हिरोचा शोरूम आहे आणि आपल्या भावाची फायनली गाडी घ्यायला आलेलो आहोत. काय साहिल, बरेच दिवसापासून गाडी सर्व्हिस सेंटरमध्ये होती आणि बरेच दिवसानंतर आता आम्ही गाडी घ्यायला आलोय. तर कसं वाटतंय?
एकदम भारी वाटतं आता आता जरा आलोय, आमचं काम आलंय जरा.
काम आहे तर करायला आलोय. आणि खूप पोरांना उत्सुकता होती त्या भा- साहिलच्या गाडीची. आज फायनली साहिलची गाडी आलेली आहे. फायनली भावाची गाडी रेडी झालेली आहे आणि बराच वेळ लागला होता गाडी येण्यासाठी. गाडी आली होती पण गाडी सर्व्हिसला होती आणि फायनली आली. खूप लोकांना उत्सुकता होती साहिलच्या गाडीची आणि ती उत्सुकता आता कंप्लीट झालेली आहे आणि गाडी आलेली आहे. काय
आतलं टाकतो बोललो गल्लीतलं
एरियामध्ये जाऊ आणि पोरांची तुम्हाला रिॲक्शन सांगतो गाडीबद्दल आणि ते बघा तुम्ही, एवढी भारी रिॲक्शन होणार आहे ना. काय सांग एकदम नवीन एकदम टॉप टॉप करून आणली.
गाडी आम्ही नवीन करून आणली. नवीन म्हणजे जरा
थांबा दोन मिनिटं बघ. अं, गाडी आली साहिलची.
खुश झालो मी.
बर र- रंग आहे.
बिचाऱ्याची मेहनत आज फल काय बोलते? मेहनत फल रंग लाई.
एवढे दिवस वाट बघवतो हाय.
उसकी मेहनत आज रंग लाई. बिचारा दीड महिन्यापासून.
दीड महिन्यापासून वाट बघवता, खूप जण वाट बघवते. भाव्या काय बोलतो?
काय बोललो आता?
साहिलची गाडी आली फायनल.
चांगली गोष्ट पेढे
नाही नाही इकडे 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 साहिलची गाडी आली, दीड महिन्यानी वापस आली. तुझी कधी येणार आहे सनी?
आमची पण येणार थोड्या दिवसात, भावेची पण येणार आहे.
गाडी आली पण पेढे नाही आले.
ए साहिल काय आहे?
हा ना यार
गाडी आली पण पे
पेढे दिले बाय विचार बा अरे बाप एक बॉक्स खाल्ला अर्धा यांनी.
घंटा हा ते हेला आई खोली काय एक खाल खाल्ला पण नाही रे मी पेढे घेतला पण होतो रे.
बघा काय आहे. पण जाऊ दे पण जाऊ दे दीड महिना मी काय बोलतो दीड महिन्यांना गाडी आली.
झालं का ओपन
आली त्याला कोणती पनवतीला अरे स्टँड काढ ना
अरे गाडवा पर्सनल इन्फॉर्मेशन दुकान मला दाखव ना काय काय
बघा, म्हणून तो त्याची गाडी जाते सर्व्हिसला.
काय करणार आता, त्या मागे पनवती लागली होती तुमची करणी बघडली होती.
ती आज आज ती पूर्ण यशस्वीपणे सॉल्व्ह झाली.
ती करणी काढली आता म्हणून गाडी आली आता बघा त्याची. चांगली गोष्ट आहे, चांगली आली गाडी
त्याला मी बोललो लिंबू मिरची फिरव त्याने लिंबू मिरची फिरवली लगेच अशी अशी.
हम्म ओम भाट स्वाहा.
लगेच दुसऱ्या दिवशी त्याला गाडी भेटली.
स्वाहा हाय. तर आता मस्त आलो गणपती मंदिरात पाया पडायला. आज चतुर्थी म्हणून मस्त आता गणपती बाप्पाच्या पाया बिया पडू आणि करू.
दोन्ही समजा
तर एवढी गर्दी आहे ना हनुमान मंदिरात, शनी मंदिरात आणि गणपती बाप्पाच्या मंदिरात.
दोन्ही न्यायचे प्रस्ताव घ्यायचे
आज अं, गणपती बाप्पाची चतुर्थी म्हणून खूप गर्दी आहे.
मंडे को वहाँ पे जाना है अनुज सर का
कार्तिक, कसं वाटतंय साहिलची गाडी? बरेच दिवसानंतर साहिल भेटतोय. लाजतो का तू? अरे लाजू नको रे बाळा.
लाजू नको बाळा, आता तुझी निघाली चड्डी. त्या दिवशी सगळं खोलले तुझं.
काय रे बाबा.
त्याच्यावर कशाला अत्याचार करतोय हा? बघा स्त्रियांवर अत्याचार करतोय हा.
हा ना काय रे बाबा.
ते, अं, आमच्या येथील अं, मै- जाऊ दे आता.
बोल बोल.
नाही रे नाही रे मी नाही काय बोल
नको जाऊ दे
का मग तू लाजतो काय?
तो व्हायरल झाला का त्या दिवशी? अरे खूप लोक मला बोलले की कार्तिक भारी भारी बोलतो. मग काहीतरी आज तरी बोल.
कार्तिक भारी भारी बोलतो तर आज मराठीमध्ये काहीतरी शायरी सांग एक त्यांना.
चांगली सांग.
सांग.
मला काय बोलायचं मला
चांगलं एक मोटिवेशन सांग आजचे.
गद्दार बिद्दार काहीतरी सांग जरा.
गद्दार मित्रांचं काहीतरी सांग.
हा.
नाहीतर अं, मुंबई कुठेतरी खोदलेली असते ते.
अरे हा कुठेतरी. आता आता मध्ये झालतं ते काहीतरी सांग मध्ये आता झालतं बघ ट्रेनचं बंद वरलं काहीतरी केलं असं काहीतरी सांग.
हा. त्याच्या तेव्हा काहीतरी सांग.
इच्छा नाही आज मला बोलण्याची.
का पण?
सॉरी गाईज आज नाही बोलू शकणार इच्छा नाही.
का असं का असं काय केलंय तू?
आज तिथे तुटलंय.
आज तुटलं तुझं?
आज माझा breakup झालाय.
ओ
ओ अच्छा.
म्हणून मी आज काय नाही बोलत आहे. आता माझी जागा योग येणार आहे. दाखव याला. यज्ञेश इकडे ये.
ये रे इकडे.
हा यो बोलतो मला व्लॉग मध्ये घेत नाही याला घ्या व्लॉग मध्ये.
ये ये रे इकडे.
ह्यो बोलतो नुसता की याला ब्लॉक मध्ये घेत नाही याला ब्लॉक मध्ये घ्या
आता काहीतरी बोल.
अरे आहे मी त्याच्या ब्लॉग मध्ये काय बोलू काय बोलू काय
आणि दोन तीन भाषण बोलायला लाव. काहीतरी बोल भाषण.
काहीतरी बोल.
काय बोलू का? आयुष्याने तुला बोललाय.
बोल follow करा.
तुला बोलणार आहे.
मग जाऊ दे कार्तिक मला तुझ्याकडून ऐकायचंय.
लाजू नको नाही पोरी समजतील मग व्लॉग मध्ये तुला.
हा ना.
हा नको रडू.
नाही भाई मी मला मला बोलण्याची इच्छा नाहीये.
एक एक डायलॉग बोल काहीतरी.
नाही बोलू शकणार.
हा मित्रांमधलं बोल. मित्र कसे असतात?
नाही बोल मी नाही बोलू शकणार.
असं सांग.
माझ्या आयुष्यात चांगले मित्र भेटलेत मला बस.
हा, सांग ना एक शायरी बोल ना त्यांच्यावर.
पण तुझा breakup का झाला पण? काय कारण काय? तुझा breakup का झाला?
झाला आता कारण पण तुम्हाला सांगू का? मला रडू येत आहे.
अच्छा ठीक आहे. दुःख
छोटा होता. छोटा पडला.
समजलं रे हायटीमध्ये छोटा झाला तुझ्या. तुझ्या हायटीच्या वर गेली कधी?
गाडी डिफॉल्ट होती.
बंद करून टाक.
डिक्की खराब होती.
बंद.
आम्ही आज गणपती बाप्पाचं भारी असं रेडियम लावलंय.
मस्त गणपती बाप्पाचं रेडियम लावलं ते पण गणपतीच्या चतुर्थीच्या दिवशी. तर कसं वाटतंय तुला आज?
मला मस्त वाटतं आज आम्ही हे बघा ना काय काय लावलं दाखवू आपण.
गाडी लावली नंबर प्लेट पण लावली.
नंबर प्लेटला फ्रेम लावली.
खूप दिवस गाडीची वाट बघवत आहे साहिल.
त्यानंतर हे स्क्रॅच गार्ड लावले.
फायनली गाडी आली.
जरा गाडी बाहेर गेलेली.
आउट ऑफ डोंबिवली होती. तर फायनली गाडी आली त्याची.
आउट ऑफ महाराष्ट्र गेली गाडी.
आणि खूप पोरा खूप पोरांना उत्सुकता होती साहिलच्या गाडीची आणि ती फायनली गाडी आली आणि खूप लोकांना आनंद झालाय.
Finally आता आली आहे.
तुला झाला का नाही?
आनंद आलाय.
याला झालाच नाहीये.
पण हा याला आता लाजतोय आज.
आणि याला तर अजिबात नाही झालाय.
मला खूप आनंद झालेला गाडी भेटल्याबद्दल.
मग?
मग दोन शायऱ्या बोल ना.
आता आता माझा भाऊ येतोय.
एक शायरी.
हार्दिक आता बोलले काय ते दोन शब्द. हे हार्दिक बोल जरा.
ए
तुझा आनंद जरा सांग
चल मग.
साहिलची गाडी आल्याबद्दल तुला कसं वाटतंय?
जगाला.
बरं वाटतं आता आम्ही स्टेशनवर राऊंड मारून आलो
कॅप्टन
आणि कशी वाटली गाडी?
पास बीस काढला विचारायचा
पाच दिवस काढणार.
अच्छा आणि?
बिचारायचा लावला बिचारा नाही मी. मागे मी जाम.
ए,
जाम मागे.
जाम मागे.
छान दादा दादा काजू बोलतात मले टकल्या बोलतात तुले
हम्म.
हा.
आवडली का? कमेंट करा लाईक करा शेअर करायला विसरू नका सगळ्यांनी.
काजू म्हणतस मला कोकणी म्हणतस यांनी.
आणि प्युअर कोकणी.
काय नाही. व्हिडिओ एडिटिंग बिडिटिंग करतो. आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन ब्लॉगमध्ये भेटू. चला बाय बाय.